हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं तुम्ही बघाल ना तर किचन फुल भरलेलं आहे. तर असा किचन नसतो, पण आज आहे ना म्हटलं चला जेवणानंतर आहे ना संध्याकाळी झोपायच्या आधी किचन कसं आवरायचा ते दाखवावा तुम्हाला, म्हणून मग आज आहे ना असा किचन मी ठेवला आहे. सगळे काही भांडे लावायचे ठेवले, जेवणानंतरचे स्वयंपाकानंतरचे भांडे वगैरे सगळे काही तसेच ठेवले. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतरचे भांडे मी घासून टाकते, पण आज ते पण तसेच ठेवले. म्हटलं माझ्या ताई मैत्रिणींना दाखवू आपण का जेवण झाल्यानंतर झोपायच्या आधी किचन कसा आवरायचा आणि कसा नीटनेटका ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी पण आहे ना आपल्याला काम करायला एकदम फ्रेश आणि मस्त प्रसन्न वाटतं किचनमध्ये. जेव्हा किचन छान असला ना का आपण दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर किचनमध्ये येतो ना तर आपला मूड अजून चांगला असतो. तर चला आपण आहे ना व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी ना हे दोन पाट्या भांडे ना घासलेले, सकाळचे भांडे ते पण मी लावले नव्हते. म्हटलं चला आज संध्याकाळचं तुम्हाला जेवणानंतरचं रुटीन दाखवायचं आहे, तर मग म्हटलं हे भांडे वगैरे तसेच ठेवू आणि सगळं काम एकदम करू. तर आता हे सर्वात आधी हे भांडे लावून देते, म्हणजे ना भांड्याची पाटी रिकामी होईल घासलेले भांडे त्यामध्ये ठेवायला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. हे भांडे लावून देते आता मी. मसाल्याचा डब्बा पण घासायचा आहे, त्याच्यामुळे तो पण मी वरतीच ठेवला होता. म्हटलं चला मसाल्याचा डब्बा पण घासून घेऊ, म्हणजे संध्याकाळी ना जेवणानंतर आपल्याला खूप वेळ असतो, भरपूर काम आपण करू शकतो, लगेच काही झोप वगैरे येत नाही, भरपूर वेळ आपण जागे असतो, टी व्ही बघतो किंवा मोबाईल बघतो, तर मग त्या वेळेत ना असे काही कामं आपले होऊ शकतात. मसाल्याचा डब्बा बदलवणं, पिठाचा डब्बा घासणं वगैरे, माझा पण आहे पिठाचा डब्बा म्हणून मी सांगितलं. तर चला आता मी हे भांडे लावून देते आणि त्यानंतर किचन आवरायला घेते. साडी खोचून आणि आज आहे ना मी काम करणार आहे किचनमधलं. काय होतं, साडीवरती खोचली ना का खूप पटपट कामं आवरतात. खाली साडी असली ना का लवकर कामं उरकती नाही आणि वरती खोचली ना का एकदम फास्टमध्ये कामं आवरतात. पण काय होतं, कॅमेऱ्यासमोर यायला लागतं, त्यामुळे ना साडी खालीच ठेवायला लागते. जेव्हा कॅमेऱ्यासमोर नसलं ना का मग मी पण आहे ना साडीवरती खोचूनच काम करते. तर इथे ना आता सगळे काही भांडे ना लावून देते आणि भांड्याची पाटी ना रिकामी करते. तर भरपूर असे किचनमध्ये भांडे वगैरे आहे, पण आज आहे ना मला तुम्हाला दाखवायचं होतं माझं संध्याकाळचं जेवणानंतरचं रुटीन, किचन कसा क्लीन करायचा, नीटनेटका कसा ठेवायचा स्वच्छ, त्यासाठी ना हे कामं मी सगळे काही आहे ना ठेवले होते तसेच. खरं सांगायचं तर दुपारचे जेवणाचे भांडे पण आहे.
दुपारी ना आम्ही दोन अडीच वाजता घरी जेवायला येतो ऑफिसमधून. आल्यानंतर जेवण केलं का ते भांडे तसेच ठेवायचे आणि पुन्हा ऑफिसला जाते. तर ते भांडे आल्यानंतर आहे ना पाच वाजता पण मी घासले नव्हते. म्हटलं चला आज आहे ना मी ठरवलंच होतं का माझ्या ताईंना आहे ना नाईटचं रुटीन दाखवायचं आहे किचन क्लिनिंगचं, तर त्यामुळं ते भांडे वगैरे मी तसेच ठेवले होते. इथे ना मसाल्याचा डब्बा बदलवला आहे, तर बघितला असेल तुम्ही, अजिबात मसाल्याच्या डब्यामध्ये ना मसाले वगैरे सांडलेले नाही आहे. कारण दोन चार दिवस झाले ना का मी लगेच मसाल्याचा डब्बा आहे ना घासायला काढते. दोन डबे असल्यामुळे ना असल्यामुळे ना खूप फायदा होतो. तर खूप महाग पण नसतात मसाल्याचे डबे, पाचशे रुपयाला, साडेतीनशे चारशे रुपयाला पण मिळतात. पण दोन डबे माझ्या मते असायलाच पाहिजे किचनमध्ये. म्हणजे एक आपण घासायला टाकला ना तरी पण दुसऱ्या डब्यामध्ये ना आपण मसाले ठेवतो. तर इथे ना सगळे भांडे एक ठिकाणी गोळा करून घेतले. सर्वात आधी ना बेसिंग घासून घेते आणि ना भांडे घासायला सुरुवात करते. रात्री झोपायच्या आधी ना किचन व्यवस्थित आवरून झोपलं ना का झोप पण चांगली येते आणि दुसऱ्या दिवशी ना आपल्याला किचनमध्ये काम करायला पण फ्रेश वाटतं. तुम्ही एखाद्या दिवशी ना असं किचनवर भांडे वगैरे ठेवून बघा, अचानक रात्रीच्या तुम्हाला जाग आली ना तर डोळ्यासमोर आहे ना ते भांडे ते दिसतं. त्यामुळे ना सगळ्यात आधी आहे ना किचन व्यवस्थित आवरून झोपायचं, म्हणजे झोप पण आपल्याला निवांत येते. तर इथे ना मी आता भांडे घासायला घेतले. आज संध्याकाळचा स्वयंपाक करताना ना मी काय केलं, स्वयंपाक करताना ना जे जे भांडे ज्या वस्तू मला वरती लागतील ना त्या मी काढल्या आणि त्या वरतीच ठेवल्या. प पुन्हा आहे ना मी त्या ठेवून पण दिल्या नाही. तर मिक्सर पण मला आज लागला होता संध्याकाळच्या स्वयंपाकाला, तर तो पण मी तिथंच ठेवला. आता तो पण स्वच्छ पुसून वगैरे त्याच्या जागेवर ठेवून देणार. आणि ताईंनो मैत्रिणींनो, खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आहे ना तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर आपले व्हिडिओ ना बघितले तर खूप जातात, पण आहे ना चॅनलला सबस्क्राईब खूप कमी असतात, लाईक पण कमी असतात. तर ज्या वेळेस तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करतात किंवा तुमच्या कमेंट येतात ना त्यावेळेस आहे ना मला व्हिडिओ बनवायला आहे ना खूप खूप उत्साह येतो आणि त्या उत्साहामध्ये ना मला व्हिडिओ बनवायला आहे ना खूप छान वाटतं. तर असेच आहे ना कमेंट करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. जर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर. कोणतं काम करताना आहे ना कर म्हणून करायचं नाही, नाही तर काम आहे केलं आहे केलं आहे असं करायचं नाही, तर काळजीपूर्वक काम करायचं. आता आहे ना इथे मी बाटल्या घासायला घेतल्या आहे, स्टीलच्या बाटल्या आहे, तर मध्ये ना लिक्विड बाटलीमध्ये टाकलं आहे आणि बाटली धुवायच्या ब्रशने ना व्यवस्थित त्या बाटल्या घासून घेतल्या. नाहीतर काय होतं, एखादं काम करायचं आहे मग कर म्हणून कर असं करायचं नाही, तर मनापासून करायचं. जुनी एक म्हण आहे, मोरीचं दोरीवर करायचं, तर असं करायचं नाही, व्यवस्थित काम करायचं. तर इथे ना मी बाटल्या ना व्यवस्थित स्वच्छ मधून घासून घेतल्या, ब्रश लगेच त्याच्या जागच्या जागेवर ठेवून देणार आहे. पाण्याच्या बाटल्या ना नेहमी स्वच्छ ठेवायचं, कारण त्याच्यातलं पाणी आपण पितो, आपले मुलं शाळेत जातात, आपले घरातले पुरुष माणसं, आपण बाहेर जातो, तर पाण्याच्या बाटल्या आहे ना स्वच्छ घासायच्या, दररोज घासून काढायच्या ब्रशने व्यवस्थित. एक ब्रश आणायचा, काही ब्रश इतका महाग नाही, तीस पस्तीस रुपयाला पण ब्रश मिळतो.
इथं मी कुकरची ना रिंग घासायला घेतले. तर रिंग घासताना ना आपण जेव्हा घासणीना घासतो ना तर तिच्यामध्ये ना बघा वरण किंवा भाताची शीतं ना अटकलेले असतात. तर इथे ना मी ब्रशनी घासलं आहे. माझ्या हातात आहे ना आता डिश आहे, तर डिशचे जे किनारा असते बघा अशी मुडपलेली असते, तर तिच्यामध्ये पण आहे ना अन्न जाऊन बसतं, तर ती पण ब्रशना घासायची आहे. त्याच्यानंतर इथे मी कुकर घेतला आहे. तर कुकरचा जो वाल असतो म्हणजे झाकणाचा जो वाल असतो ना त्याच्यामध्ये ना वरणाचं किंवा भाताचं अटकलेलं असतं किंवा भाजीचं, कुकरच्या शिट्टीच्या आजूबाजूला पण आहे ना खूप खराब झालेलं असतं. बरेच ठिकाणी असं मी बघितलं आहे का कुकरचे झाकणं आहे ना इतके खराब झालेले असतात, त्याच्या मुठी वगैरे ना खूप खराब असतात. तर जरा आहे ना भांडे घासताना ना काळजीपूर्वक भांडे घासायचे, कारण त्याच्यात आहे ना आपण अन्न शिजवतो आणि तेच अन्न आहे ना आपण खातो. तर असा आहे ना एक ब्रश ठेवायचा, जुना वापरलेला ब्रश असला ना तरी चालेल किंवा एखादा नवीन तुम्ही ब्रश केला ना तरी चालेल, पण एक आहे ना किचनमध्ये ना नेहमी मी तुम्हाला सांगते का ब्रश ठेवायचा. तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी ना आपल्या लगेच लक्षात येत नाही, पण लक्षात आल्या ना तर त्या नक्की फॉलो करायच्या. दुसऱ्या कुकरचं झाकण इथं मी घासायला घेतलं आहे. हॉकिन्सचा कुकर आहे, दोन हजार तेरामधला आहे, पण तुम्हाला मी आता त्याचं झाकण दाखवते. तुम्ही बघाल ना तर दररोजच्या वापरण्यातला कुकर आहे. भरपूर व्हिडिओमध्ये तुम्ही बघेले माझा हा कुकर पण वापरते, पण खूप छान म्हणजे बघा अजिबात त्याला आहे ना काही खराब वगैरे डाग वगैरे नाही. तर बरेच कुकरच्या झाकणांना आहे ना खूप म्हणजे असं आहे ना कीट आलेला असतोय, तर तो आहे ना निघत पण नाही. पण जर कुकरचे झाकणं किंवा कुकर वगैरे खराब झाले असतील ना तर तारीच्या घासणीने घासा, खूप छान कुकर निघतात. इथे ना माझे भांडे घासून झाले. आता किचन काउंटर टॉप आहे ना स्वच्छ धुवून काढते, एक बाजू धुते म्हणजे ना भांडे तिथं ठेवायला. पूर्ण किचन स्वच्छ धुवून घासून काढला, गॅस पण घासून काढले, किचन कोरडा केला. तर लिक्विडचा डब्बा आहे ना त्याच्यातलं लिक्विड संपलं होतं, तर तो पण आहे ना आता घासून आणि त्याच्यात आहे ना लिक्विड भरून ठेवते. जेव्हा माझं लिक्विड डब्यातलं संपलं ना का घासून आणि त्यानंतरच मी लिक्विड भरून ठेवते. काय होतं आपल्या आहे ना त्याला हात लागतात खरकाटे वगैरे, स्वयंपाकाचे भांडे घासतो तर साबणीचे हे ते असे हात लागतात. इथे ना ते लिक्विड खूप घट्ट आहे, मग त्यामध्ये ना पाणी टाकायला लागतं, एकदम घट्ट म्हणजे खूपच घट्ट आहे. तर इथं आहे ना त्याचं म्हणजे हात लावला लिक्विडला ना तरी त्याचा खूप फेस होतो. तर तुम्ही बघाल ना तर भरपूर असा फेस होतो आणि भांडे ना खूप छान निघतात, तेलकट वगैरे ना सगळे भांडे व्यवस्थित निघतात.
देवपूजेचे तांबे आणि घडा होता घासायचा, एक ताट होतं, तर ते पण म्हणलं घासून घेऊ. दोन तीन दिवसापासून आहे ना आज घाशील उद्या घासील, इथून उचल तिथं ठेव, तिथून उचल इथं ठेव, असं करता करताय ना मग म्हटलं चला आता ते पण घासून घेऊ. घडा बघा कसा झालाय, एकदम खराब झाला एकदम, त्याच्यावर पाण्याचे डाग वगैरे पडले. कमीत कमी पाच सात दिवस झाले ना तो घासलाच नव्हता. तर आता ना मस्त भैया पावडरने ना तो पण घासून टाकते, एकदम खराब झालाय. आणि पाण्याचे डाग वगैरे पडले ना का भांडे चांगले पण दिसती नाही. आणि तांब्या पितळाच्या भांड्यांची तर खूप काळजी घ्यायला लागते. वीस रुपयाला भेटते भैया पावडर, तीसला, सॉरी वीसला नाही तीस रुपयाला, दोनशे ग्रॅमचं पॉकेट आहे. बरोबर चोळला तरी मस्त निघतो. शक्यतो रात्रीचे ना किचन आवरूनच झोपायचं. एखादा तास इकडं तिकडं झाला ना तरी हरकत नाही, पण किचन आवरून झोपल्यानंतर आहे ना खूप छान वाटतं. आणि ना असं म्हणतात का रात्रीचे ना लक्ष्मी आपल्या घरात येते बघते, सर्वात आधी ना लक्ष्मी आपला किचन बघते का कसं आहे, नीटनेटकं आहे का, छान आहे का, आवरेल आहे का, भांडे वगैरे घासलेले आहे का, खरकटे, म्हणजे आपलं स्वयंपाकघर आहे ना सर्वात आधी ना लक्ष्मी बघते. त्यामुळे ना रात्रीच्या वेळेस आहे ना किचन व्यवस्थित आवरून आणि त्यानंतर झोपायचं. घर झाडल्यानंतर रात्री आपण किचन झाडतो तर तो कचरा वगैरे ना बाहेर फेकून द्यायचा नाही, तो डस्टबिनमध्ये ठेवायचा, पण डायरेक्ट बाहेर टाकून द्यायचा नाही. रात्रीचे ना म्हणतात कचरा बाहेर टाकायचा नसतो, कचरा पण आहे ना लक्ष्मी असते, तर ती आहे ना तर ती आहे ना रात्रीच्या वेळेस आहे ना आपल्या घराच्या बाहेर काढायची नाही. तर इथे ना माझा घडा पण मस्त असा घासून झाला आहे. ज्या वेळेस असे काही कामं आपण करतो ना त्यावेळेस आहे ना आपली पण वेळेची बचत होते. काय होतं, आपण ते काम आहे ना दररोज दररोज करतो आणि एकदम करायला लागलं ना तर खूप वेळ द्यायला लागतो, एखादा तास दीड तास लागून जातो एक एक कामाला. पण तेच काम आपण दररोज करतो ना, वरवर हात फिरवला ना तरी काय वाटत नाही.
किचन ट्रॉल्या पुसून घेते. मी काय करते, आठ दहा दिवसातून आहे ना एकदम व्यवस्थित घासून काढते किचन ट्रॉल्या. पण दररोज आहे ना संध्याकाळच्या वेळेस, सकाळचे नाही पण संध्याकाळच्या वेळेस आहे ना माझं सगळं काही किचनमधलं काम आवरून झालं ना का असा वरवर आहे ना एक हात मारून घेते. म्हणजे काय होतं, त्या खराब पण होती नाही. दिवसभर आहे ना आपण स्वयंपाक करतो ना तर आपले हात लागतात, त्यामुळे ना मग दररोज असे कामं केले ना का खूप वेळ लागत नाही आणि आपण ते कामं करायचेच नाही आणि एकदमच काढलं ना का मग जास्त वेळ लागतो. मग त्याच्यात आहे ना आपण पण दमतो आणि ते कामांना पण आहे ना खूप वेळ द्यायला लागतो. तर इथे ना आता मी सगळं काही असंच पुसून घेणार आहे. सर्व किचन ट्रॉल्या पुसल्या, फ्रीज पण पुसून घेणार आहे. पापडाचा डब्बा आहे ना खाली काढला होता, पापड भरून ठेवले दुसऱ्या डब्यामध्ये, तर तो ठेवून दिला आहे. फ्रीज पण पुसून घेतला. दररोज संध्याकाळच्या वेळेस फ्रीजचं तर दिवसभर चालूच असतं, किती वेळेस फ्रीज आहे ना पुसते, हात वगैरे लागतात. आपण स्वयंपाकाच्या वेळेस आहे ना फ्रीजचा पण भरपूर वापर होतो, तर तो पुसून काढला. इकडे क्रॉकरी पुसून काढली. क्रॉकरी आणि किचनमध्ये गेल्यानंतर आहे ना किचन तर काय आपल्याला सांगतच नाही का बस झालं काम. किचनचं काम हे चालूच राहतं, तुम्ही दिवसभर करा तरी किचनमधलं काम संपत नाही. आणि माझं म्हणणं किचनमधलंच नाही तर पूर्ण घरामधलं काम तुम्ही दिवसभर काही काम काढा ते निघणारच आहे. नाही काय तर कपाटं तरी आवरायचे राहतात, ड्रेसिंग टेबल तरी आवरायचे राहतात, एखादा कॉर्नर आवरायचा असतो, एखादा ड्रावर, खूप असे कामं असतात. तर घर म्हणजे सांगतच नाही तुम्हाला का शांत बसा, घरामध्ये कितीही तुम्ही कामं काढा ते कामं आहे ना चालूच असतात आणि काही नाही वरवर करायचे असतात जास्त आहे ना. मग त्यामुळंच मी नेहमी सांगते का एकदम कामाचा लोड घ्यायचा नाही, दररोज थोडे थोडे कामं करायचे, म्हणजे ना त्याच्यात आहे ना आपण पण दमती नाही. डायनिंग टेबल पण अजून आहे ना हॉलमध्येच आहे, तर तो किचनमध्ये आणायचा आहे. काय होतं, डायनिंग टेबल आहे ना जड असल्यामुळं तो तर काय मी एकटे आणू शकत नाही आणि ह्या ऑफिसमध्ये असतात, आधी शाळेत असतो, आधीला पण उचलायचा नाही, तर तो आहे ना आम्ही दोघं असल्यानंतरच आणता येतो. हे ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना दमेल असतात ना, मग मी पण आहे ना त्यांना असं काही कामं वगैरे काहीच सांगत नाही. माझे कामं आहे ना मी स्वतः करते, पण आहे ना डायनिंगचं आहे ना काम सांगायला लागणार आहे, उचलू लागायची मदत. आपण जिथं जेवण करायला बसतो ना, जेवण झाल्यानंतर बघा भाताची शीतं म्हणा काहीतरी पण थोडंफार खाली आहे ना अन्न हे सांडलेलंच असतं, तर लगेच ते आहे ना झाडूने झाडून काढायचं नाही तर काय करायचं, एक कपड्याने आहे ना ते पुसून घ्यायचं, कपडा ओला करून घ्यायचा आणि आहे ना ते पुसून घ्यायचं, जरा वेळ फॅन लावून द्यायचा आणि त्यानंतर आहे ना झाडूने झाडून घ्यायचं. तसंच आपण झाडायला घेतलं ना तर सगळ्या घरभर ती फरशी आहे ना चिकट होऊन जाते आणि झाडू पण खराब होतो आणि फरशी पण खराब होऊन जाते. पावणे अकरा वाजले, सगळं काही किचनमधलं काम आवरून झालंय. तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा का रात्रीचा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कसं आवरलं आहे किचन. मी एकदम सोप्या पद्धतीत पटकन काम आवरून होतं. दररोजचे हे काही ट्रॉल्या असतील तर साफसफाई करणं, फ्रीजवरतून हात मारणं वगैरे असं असलं ना तर खूप वेळ काम आवरायला लागत नाही.
पाण्याचा घडा पण भरून ठेवलाय, मस्त स्वच्छ घासून आणि भरून ठेवलाय. त्याच्यावर तांब्याचाच एक ग्लास ठेवलाय. आता ना मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Good night.